जत नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी आता चालू आहे. आपल्यासोबत आज दिलखुलास चर्चा करण्यासाठी शिवसेनेचे तालुकाध्यक्ष अंकुश हुवाळे साहेब आहेत. आपण त्यांना काही प्रश्नावरती आपण त्यांना मोकळेपणानं विचारणार आहोत की साहेब नमस्ते.
जय महाराष्ट्र.
जत नगर परिषदेमध्ये आत्तापर्यंत जे जतमध्ये शिवसेना जी शांत होती ते अचानक शिवसेनेनं रौद्ररूप धारण केलेलं आहे, त्याबद्दल तुम्ही काय बोलू शकाल?
बघा, आता आपल्या जतमध्ये नगर परिषदेची निवडणूक या ठिकाणी लागलेली आहे. या निवडणुकीमध्ये सर्वच पक्ष आपापल्या उमेदवारासाठी ताकदीनं कामाला लागलेले आहेत. प्रत्येक पक्षाचा नगराध्यक्ष निवडून यावा यासाठी त्यांच्या त्यांच्या पक्षाचे सर्व कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत. आजचा दिवस जो अर्ज मागे घेण्याचा जो दिवस होता तोही दिवस या ठिकाणी संपलेला आहे. शिवसेनाचे अधिकृत उमेदवार म्हणून आमचे सलीमभाई गौंडी यांची या ठिकाणी उमेदवारी होऊन ते स्वतः रिंगणात आता या ठिकाणी उतरलेले आहेत. आज शिवसेनेचं काम पाहता या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथसाहेब शिंदे यांनी या जत नगरीसाठी नळ पाणी पुरवठ्यासाठी 77 कोटी रुपये या ठिकाणी पाणी पुरवठ्यासाठी दिलेले आहेत. या जतमधील 65 गावांना म्हैसाळ विस्तारित योजनेसाठी जवळजवळ 2000 कोटी रुपये या ठिकाणी दिलेले आहेत. या जतमध्ये RTO कार्यालय हे आमच्या शिवसेनेचे मंत्री प्रताप सरनाईक साहेबांनी या ठिकाणी RTO कार्यालय दिलेलं आहे.
ह्याच्यामध्ये तुमच्या नगर अध्यक्षपदाचं काय विजन असणार आहे, काय विकासाचं विजन घेऊन तुम्ही या शहरामध्ये फिरणार आहे?
बघा, या शहरामध्ये आता सध्या बरेच प्रश्न या ठिकाणी भेडसावत आहेत. ड्रेनेजचा प्रश्न आहे, जनावरं, मोकाट जनावरं या ठिकाणी फिरतायत. ज्या वाड्यावस्ती आहेत त्या वाड्यावस्त्यावरती जाण्या येण्यासाठी रस्त्याची व्यवस्था नाही आहे. बऱ्याच गटारीची व्यवस्था या ठिकाणी नाही आहे. असे बरेच प्रश्न या जत नगर परिषदेमध्ये सध्या भेडसावत आहेत. तर हे प्रश्न सोडवण्यासाठी नगराध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून जे सलीमभाई गवंडी हे शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार आहेत, यांनाच मतदान करा असं मी सर्व जतवासियांना, सुज्ञ नागरिकांना, महिलांना आव्हान करू इच्छितो. त्याचं कारण असं आहे की या महाराष्ट्राचे नगरविकास मंत्री, आमच्या पक्षाचे मुख्य नेते माननीय एकनाथसाहेब शिंदे हे नगरविकास मंत्री आहेत आणि ते मंत्री असल्याकारणानं आज आमच्या शिवसेनेच्या धनुष्यबाणावरती जर का समजा आमचा नगराध्यक्ष ह्या जत नगरीतून निवडून गेला तर तो हक्काचा माणूस हा शिवसेनेचा असल्याने या ठिकाणी निश्चितच निधी
भरपूर
चांगल्या पद्धतीने या ठिकाणी उपलब्ध होईल. निधी जर उपलब्ध झाला तर ह्या जत तालुक्याचा, विशेष करून नगर परिषदेचा कायापालट होण्यास विलंब लागणार नाही. त्याचबरोबर जे सलीमभाई गवंडी यांच्या बरोबरीने प्रत्येक वार्डामध्ये जे शिवसेनेचे आमच्या धनुष्यबाण चिन्हावरती जे उमेदवार उभे राहिलेले आहेत, ते उमेदवार स्वच्छ प्रतिमेचे, जनतेचे हिताचे काम करण्याचे त्यांच्याकडं कुवत आहे आणि अशा कुवतीचे उमेदवार पक्षाने या ठिकाणी दिलेले आहेत. ते देखील पुढच्या काळामध्ये चांगल्या पद्धतीनं आपापल्या वार्डामध्ये काम देखील करतील आणि निश्चित सलीमभाई गवंडी यांचा या निवडणुकीमध्ये विजय होईल अशी आम्हाला ह्या ठिकाणी अपेक्षा वाटते.